आम्ही चाललो होतो गावाकडे, मध्येच देवाची एंट्री झाली. बेकार ट्रॅफिक झाली ना तिथं. त्या ट्रॅफिक मधून निघायला 2 तास लागले आम्हाला. गावाकडे जाता जाता नाही का आम्हाला औंढा नागनाथला पण जायचं देवाच्या दर्शनासाठी. त्यासाठी नाही का तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मला आपला व्हिडिओ दिवसभर प्रवास करू करू थकलो होतो, म्हणून नाही का रस्त्यात थांबून चहा घेतला भाऊ. चहा म्हणजे ना टॉपचा विषय. आम्हाला औंढा नागनाथला यायला नाही का रात्रीचे वाजले 1 आणि त्यात नाही का झालं मंदिर बंद भाऊ. आता मंदिराच्या इतक्या जवळ आलो आणि इथून बिना दर्शन जायचं हे काय बरोबर नाही भाऊ. मग काय घेतला एक चहा आणि झोपलो तिथेच रात्रभर. तर सकाळ सकाळी उठून नाही का आंघोळ वगैरे केली, आता जातो दर्शनाला भाऊ. जे मंदिर आहे ना Ondhanagnath, हे नाही का 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे भाऊ. मंदिर खूप भारी आहे, पण आता ना मध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे. आता नाही का मी मोबाईल बंद करतो आणि दर्शन घेऊन येतो. तर इथं पहिल्या वेळेस आलतो भाऊ, तुम्ही कधी आलतात का सांगा ना तेवढं कमेंट करून. आता ना जाता जाता एवढं सिनेमॅटिक बघून जावा आणि माझे व्हिडिओ लाईक आणि मला फॉलो करा. भेटू उद्या.
रख विश्वास, तू है शिव का दास.
रुद्र रूपा महादेवा त्रिकालदर्शी शंकरा, रुद्र रूपा महादेवा त्रिकालदर्शी शंकरा, शंकरा.